आपण गुरुदक्षिणामध्ये उमेदवार आणि त्याचं मतमोजणी प्रतिनिधी यांना प्रवेश देणार आहे. म्हणजे एका गणाचे समजा चार जिल्हा परिषदचे आहेत, समजा जिल्हा परिषद गटाचे चार उमेदवार आहेत, तर त्यांना दोन प्रतिनिधी नेमता येतील, म्हणजे त्यांचे दोन टेबल असतील, त्याच्यामुळे त्यांना दोन दोन प्रतिनिधी नेमता येतील. गणवाल्यांना त्यांचे जेवढे उमेदवार आहेत तेवढेच प्रतिनिधी नेमता येईल, ते आम्ही नेमलेले आहेत, म्हणजे त्यांच्याकडे I card दिलेले आहेत आणि उमेदवार आणि त्यांचा मतमोजणी प्रतिनिधी यांना प्रवेश राहील. त्याच्यानंतर मीडियासाठी त्या ठिकाणी एक नेहमीप्रमाणे आपला कक्ष राहील मीडियासाठी. आणि त्यानंतर म्हणजे एस पी साहेबांनी आदेश केलेले आहेत की आपला जो चिंच नाक्यापासून बहादूर शेख नाक्यापर्यंत जो आपला कराड गुहागर हा गुहागर विजापूर जो हायवे आहे तो हायवे त्या वाहतुकीसाठी सकाळपासून बंद राहील.
विजापूर
त्याच्यामध्ये जे राजकीय पक्षाचे प्रतिनिधी उभे राहणार आहेत ते बी जे पी आणि शिवसेना यांचं साई मंदिर त्या ठिकाणी उभे राहणार आहे, जे नगरपालिकेला पण तसंच होतं. त्यानंतर राष्ट्रवादी पक्ष हा मेहता पेट्रोल पंपाच्या या साईडला उभा राहणार आहे आणि शिवसेना उबाठा जो पक्ष आहे ते चौपाटीच्या या ठिकाणी आणि काँग्रेस आब अभिषेक जे हॉटेल आहे त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था केलेली आहे.